मित्रांनो, दिल्लीत तीन दशकानंतर भाजप स्पष्ट बहुमतानं दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत सत्तेत आलाय. भाजपला सत्तेत आल्यानंतर आता सगळीकडे फक्त एकच चर्चा चालू आहे आणि सर्वांना एकच प्रश्न पडला आहे की दिल्लीचा नवा मुख्यमंत्री कोण असणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्याच्या नावाची चर्चा ही सगळीकडे रंगली आहे. यामध्ये परवेश वर्मासह सहा जणांची नावं सध्या चर्चेत आहेत. दरम्यान भाजप दिल्लीची धुरा कोणाच्या खांद्यावर देणार याकडे आता लक्ष सर्वांचं आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, दिल्लीच्या निवडणुकीत भाजपनं अभूतपूर्व असा विजय मिळवलाय. त्यानंतर आता दिल्लीत भाजपचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. नवी दिल्ली मतदारसंघातून अरविंद केजरीवालांचा पराभव केलेल्या भाजपच्या परवेश वर्माची मुख्यमंत्री पदासाठी प्रबळ दावेदारी मानली जात असली तरी भाजपकडून परवेश वर्मासह अन्य सहा जणांची नावे चर्चेत आहेत. भाजपकडून परवेश वर्मा, कैलास गहलोत, विजेंद्र गुप्ता, कपिल मिश्रा, सतीश उपाध्याय, आशिष सूद आणि रेखा गुप्ता हे मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत आहेत. भाजपकडून जिंकण्यासाठी सामदाम दंड भेदाचा वापर करण्यात आल्याचा आरोप संजय राऊतांनी केला आहे. त्यामुळे दहा वर्षात लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली नसल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे दहा वर्षात लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. दिल्लीत आपचा पराभव झाला तरी ते लोकशाहीचा सन्मान करतात, मात्र बाकीचे लोकशाहीचा अनादर करतात असं म्हणत उद्योगमंत्री उदय सामंतांनी संजय राऊतांवर पलटवार केलाय. दिल्लीतील भाजप विजयाविरुद्ध महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहे. असं असलं तरी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान आज आतिशी यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा नायब राज्यपालांकडे सोपवला होता. दिल्लीला नवीन मुख्यमंत्री मिळेपर्यंत आतिशा कार्यवाहक उपमुख्यमंत्री असणार आहेत. मात्र समोर आलेल्या माहितीनुसार अरविंद केजरीवाल यांना आणखी एक मोठा धक्का देण्याची तयारी भाजपकडून सुरू आहे. तो धक्का काय असेल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मिळालेल्या माहितीनुसार अशी चर्चा सुरू आहे की भाजपला दिल्लीमध्ये केवळ सत्ता स्थापन करायची नाहीये तर केजरीवाल यांचं आव्हान कायमस्वरूपी मोडून काढायचं आहे. यासाठी भाजपकडून पुन्हा एकदा दिल्लीत महाराष्ट्र पॅटर्न राबवला जाण्याची शक्यता आहे. भाजपनं महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांना आपल्यासोबत घेऊन उद्धव ठाकरेंना सत्तेपासून दूर ठेवलं. तसाच डाव आता दिल्लीमध्ये देखील खेळला जाण्याची शक्यता आहे. भाजपाकडून दिल्लीमध्ये देखील महाराष्ट्र पॅटर्न राबवला जाऊ शकतो. त्यासाठी पक्षाकडून दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री आणि अरविंद केजरीवाल यांच्या निकटवर्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आतिशी यांना उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिली जाण्याची शक्यता आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आपचे अर्धे आमदार आतिशी या भाजपासोबत आणू शकतात. भाजपाकडून आतिशी यांना उपमुख्यमंत्री पदाची ऑफर मिळू शकते अशी माहिती आता समोर येत आहे. जर आतिशी भाजप सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाल्या तर आपचे अर्ध्याहून अधिक आमदार त्यांना पाठिंबा देण्याची शक्यता आहे. यापूर्वी महाराष्ट्रात भाजपने एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊन शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पाडली. त्यानंतर मध्य प्रदेशात देखील हाच पॅटर्न राबवण्यात आला. आता दिल्लीमध्ये असाच पॅटर्न राबवणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तब्बल दोन दशकानंतर भाजपचे दिल्लीत पुनरागमन झाले आहे, तर सत्ताधारी आम आदमी पक्ष अर्थात आपचा दारुण पराभव झाला आहे. याच दरम्यान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांनी केलेल्या एका दाव्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. दिल्लीत विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी आपच्या पंधरा उमेदवारांनी पक्षाच्या चिन्हासाठी आपल्याशी संपर्क साधला होता, परंतु युतीच्या युती धर्माला जागत आपण तो प्रस्ताव नाकारला, असा दावा एकनाथ शिंदे यांनी केला. पंधरा उमेदवार आपल्या संपर्कात होते, आपमध्ये मोठी फूट पडणार होती असं त्यांनी अप्रत्यक्षरित्या सांगितले. एकनाथ शिंदे यांचा नुकताच वाढदिवस झाला. त्यानिमित्ताने ठाण्यात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी बोलतानाच एकनाथ शिंदे यांनी हे विधान केलं. आपचे पंधरा उमेदवार आपल्या संपर्कात होते असे वक्तव्य शिंदे यांनी केलं. आपचे एकूण पंधरा उमेदवार माझ्यापर्यंत पोहोचले होते. शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली, पण धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह त्यांच्याकडे गेले तर निवडणुकीत भाजप आणि शिवसेनाची बीज मते विभागली जातील, ज्याचा फायदा इतरांना होईल असं मला वाटते, म्हणून मी त्यांना नकार दिला, असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान परदेशी दौऱ्यावरून आल्यानंतर दिल्लीत नवीन सरकार स्थापन होणार आहे. पंतप्रधान बारा आणि तेरा तारखेला अमेरिका दौऱ्यावर असणार आहेत, तेव्हा तेरा तारखेनंतर मुख्यमंत्री पदाची शपथविधी होण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमाची एनडीए शासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना आमंत्रण दिले जाणार आहे. दिल्लीत शपथग्रहणाचा भव्य सोहळा होणार आहे. भाजप मुख्यालयाच्या बैठकीत शपथविधी सोहळ्याची चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. या आणि अशाच माहिती पाहण्यासाठी पाहत रहा Inside Story. धन्यवाद.